नमस्कार. शक्ती मोठी की बुद्धी? योग्य जागा महत्वाची की अयोग्य जागा? कधीकधी ना सगळ्यात मोठी लढाई जिंकण्यासाठी सर्वात महत्त्वाचं शस्त्र म्हणजे आपण कुठे उभे आहोत हे ओळखणं. आज आपण अशाच एका प्राचीन बौद्ध कथेबद्दल बोलणार आहोत, लाव्याची आणि ससाण्याची गोष्ट. आणि यातनं आपल्या सगळ्यांसाठी एक जबरदस्त धडा आहे. गोष्ट सुरू करण्याआधी एक प्रश्न विचार करण्यासारखा आहे. अशी कोणती जागा आहे, मग ती कामात असो, घरात असो किंवा आपल्या कौशल्यांमध्ये असो, जिथे कोणी आपल्याला हरवू शकत नाही? तीच असते आपली होम ग्राउंड. हा विचार मनात ठेवा, कारण या कथेचा सगळा सार याच एका प्रश्नाभोवती फिरतो. तर मग पहिला भाग, एका भिक्षूचं योग्य स्थान. ही गोष्ट थेट Buddha ंच्या शिकवणीतून येते. त्यांना आपल्या शिष्यांना काहीतरी खूप महत्त्वाचं समजावून सांगायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी एका साध्या सोप्या पण खूप खोल अर्थाच्या कथेचा आधार घेतला. पाहूया तर काय होती ती शिकवण. तर Buddha ंनी आपल्या भिक्षूंना एक अगदी स्पष्ट सूचना दिली होती. प्रत्येकाने आपापल्या कार्यक्षेत्रातच राहावं, दुसऱ्यांच्या हद्दीत जायचं नाही. आता वरवर पाहिलं तर हा एक साधा नियम वाटतो, नाही का? पण याच्या मागे खूप खोल आध्यात्मिक आणि व्यावहारिक कारण होतं. Buddha आंना त्यांना एका धोक्यापासून वाचवायचं होतं. पण कोणता धोका? याचं उत्तर आपल्याला गोष्टीत मिळणार आहे.
आणि हे आपलं क्षेत्र आणि परकक्षेत्र ह्याचं गणित फक्त माणसांपुरतं नाहीये बरं का. निसर्गातही हाच नियम लागू होतो. प्रत्येक प्राण्याचं एक सुरक्षित क्षेत्र असतं, एक होम ग्राउंड, जिथे तो सगळ्यात बलवान असतो. पण जेव्हा तो ती सीमा ओलांडून धोक्याच्या क्षेत्रात, म्हणजे एका डेंजर झोनमध्ये जातो, तेव्हा काय होतं? हेच तर आपल्याला ही दंतकथा सांगणार आहे.
चला तर मग कथेच्या दुसऱ्या भागाकडे वळूया, लाव्याची दंतकथा. आता आपण त्या मूळ कथेला सुरुवात करू. ही गोष्ट आहे बोधिसत्वांच्या एका जन्माची, जेव्हा ते एका लहान लाव्याच्या रूपात होते. त्याचं घर होतं एका नांगरलेल्या शेतात, ढेकळांनी भरलेल्या जमिनीत. तेच त्याचं जग होतं आणि तेच त्याचं सुरक्षित ठिकाण.
मग एके दिवशी त्या लाव्याने एक छोटासा पण जीवघेणा निर्णय घेतला. त्याने आपलं ते ओळखीचं सुरक्षित शेत सोडलं आणि जंगलाच्या काठावरच्या नवीन ठिकाणी जाण्याचं ठरवलं. कदाचित त्याला वाटलं असेल की तिथे अजून चांगलं खाद्य मिळेल, पण त्याला हे माहीत नव्हतं की त्याने आपल्या सुरक्षित किल्ल्याची भिंत ओलांडली होती.
आणि धोका यायला जराही वेळ लागला नाही. तो आपल्या सुरक्षित क्षेत्राच्या बाहेर पडताच आकाशातून एक ससाणा झेपावला आणि त्याने त्या लाव्याला आपल्या तीक्ष्ण पंजात पकडलं. एका क्षणात सगळं स्वातंत्र्य संपलं. चुकीच्या ठिकाणी असण्याची हीच किंमत होती.
मृत्यूच्या दारात असताना लाव्याला आपली चूक समजली. तो पश्चातापाने स्वतःलाच म्हणाला, अरे रे, मी माझ्या स्वतःच्या लागी त्या ढेकळांच्या शेतात राहिलो असतो ना, तर हा ससाणा माझा सामनाच करू शकला नसता. आणि त्याच क्षणी पश्चातापाच्या जागी एक नवीन विचार चमकला, एक जबरदस्त योजनेची ठिणगी.
तिसरा भाग, बुद्धीची लढाई. इथे गोष्ट संपत नाही, कारण हा लावा काही सामान्य नव्हता. त्याने हार मानली नाही. पश्चातापाची जागा आता थंड रणनीतीने घेतली. त्याला समजलं की शारीरिक शक्तीने तो जिंकू शकत नाही, पण तो आपल्या बुद्धीचा वापर करून ही लढाई त्याच्या अटींवर खेळू शकतो.
लाव्यानं बरोबर ससाण्याच्या अहंकारावर घाव घातला. तो म्हणाला, तू मला इथे आकाशात हरवू शकतोस, पण माझ्या मैदानात त्या ढेकळांनी भरलेल्या शेतात यायची तुझी हिंमत नाही. त्याने ससाण्याला त्याच्याच प्रदेशात येण्याचं आव्हान दिलं, त्याच्या उत्सुकतेला आणि गर्वाला डिवचलं आणि ससाणा या आव्हानाला बळी पडला. लावा आपल्या शेतात परतला आणि एका मोठ्या ढेकळावर बसून त्याने ससाण्याला आव्हान दिलं, ये आता ससाण्या. आता मैदान बदललं होतं. आकाश जरी ससाण्याचं असला तरी ही जमीन, हे शेत ते लाव्याचं होतं. आता ही शक्तीची नाही तर रणनीतीची लढाई होणार होती आणि ती पूर्णपणे लाव्याच्या अटींवर. त्याची योजना बघा किती साधी पण जबरदस्त होती. पहिला टप्पा, ससाण्याला रागाने आपल्या शेतात खेचून आणणं. दुसरा टप्पा, तो पूर्ण वेगाने झेप घेईपर्यंत थांबणं, म्हणजे त्याच्याच गतीचा त्याच्या विरुद्ध वापर करणं. आणि तिसरा, अंतिम डाव, अगदी शेवटच्या क्षणी बाजूला सरकून त्याला जमिनीवर आदळू देणं. शक्तीचा वापर नाही, फक्त वेळेचं आणि जागेचं अचूक गणित. आणि ससाणा तो बरोबर जाळ्यात अडकला. रागाने आणि गर्वाने इतका अंध झाला होता की त्याने लाव्याच्या दिशेने पूर्ण वेगाने झेप घेतली. त्याला स्वतःला थांबवणं अशक्यच होतं. आणि घडलंही तसंच, अगदी योजनेप्रमाणे. ज्या क्षणी ससाणा त्याला पकडणार होता त्याच क्षणी लावा ढेकळाखाली सरकला. ससाणा स्वतःला रोखू शकला नाही आणि त्याची छाती थेट त्या कठीण जमिनीवर आदळली. एका क्षणात त्या बलाढ्य शिकाऱ्याचा अंत झाला. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ठरली, कारण लावा आपल्या स्वतःच्या मैदानात होता. आपल्या पराभूत शत्रूला पाहून लाव्याने विजयाचा उद्घोष केला, मी माझ्या शत्रूची पाठ पाहिली आहे. हा विजय फक्त एका शिकाऱ्याला हरवण्याचा नव्हता, तर हा विजय होता आपल्या ताकदीच्या जागेला ओळखण्याचा, आपल्या मर्यादांनाच आपली ताकद बनवण्याचा.
चौथा भाग, कथेचे सार. गोष्ट तर संपली, पण तिचा खरा अर्थ आता उलगडणार आहे. चला पुन्हा Buddha कडे आणि त्यांच्या भिक्षूंकडे परत येऊया. Buddha नी ही प्राण्यांची कथा आपल्या शिष्यांना का सांगितली असेल? यातील लावा, ससाणा आणि शेत यांचा त्यांच्यासाठी नेमका काय अर्थ होता?
म्हणजे Buddha च्या शिकवणीनुसार भिक्षूंसाठी परकक्षेत्र म्हणजे काही जंगल किंवा दुसरं गाव नव्हतं, तर ते होतं आपल्या मनातले मोह, पंचेंद्रियांचे सुख, डोळ्यांना आकर्षित करणाऱ्या गोष्टी, कानांना भुरळ पाडणारे शब्द, अशा गोष्टी ज्या साधकाला त्याच्या ध्यानाच्या आणि आत्मनियंत्रणाच्या मार्गापासून दूर नेतात, तेच खरं डेंजर झोन होतं.
Buddha नी इशारा दिला, जेव्हा लोक आपलं स्थान सोडतात तेव्हा मारला एक दार सापडतं. मार म्हणजे काय? तर बौद्ध परंपरेतली एक दुष्ट शक्ती जी आपल्याला आपल्या चांगल्या मार्गापासून भडकवते. सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा आपण आपल्या मूल्यांपासून, आपल्या ध्येयांपासून किंवा आपल्या कौशल्याच्या क्षेत्रापासून भरकटतो, तेव्हा आपण नकारात्मकतेला आणि अपयशाला स्वतःकडेच बोलवत असतो.
आणि शेवटी Buddha नी कथेतील एका कडव्याने संपूर्ण सार सांगितला. मी एक चतुर योजना शोधली, माझ्या शत्रूपासून मुक्त होण्यासाठी, माझ्या स्वतःच्या भूमीवर राहून.
खरी शक्ती आणि खरा विजय आपल्या सामर्थ्याच्या क्षेत्रात राहण्यातच आहे. पण थांबा, या कथेला अजून एक जबरदस्त वळण आहे. आणि आता शेवटचा भाग, आतला शत्रू. आत्तापर्यंत आपल्याला काय वाटलं की ही एक साधी बोधकथा आहे, पण ह्या कथेचं खरं रहस्य आता समोर येणार आहे. एक असं रहस्य जे यातील पात्रांना एका खऱ्या मानवी संघर्षाशी जोडतं आणि कथेला एक संपूर्ण नवीन अर्थ देतं.
तर हा आहे तो खुलासा. तो हुशार लावा म्हणजे स्वतः बोधिसत्व होते, म्हणजेच Buddha, आणि तो गर्विष्ठ, विनाशकारी ससाणा तो दुसरा कोणी नसून देवदत्त होता. देवदत्त, जो बुद्धांचा चुलत भाऊ आणि आयुष्यभराचा कट्टर प्रतिस्पर्धी होता. या एका माहितीमुळे ही कथा केवळ एक बोधकथा राहत नाही, तर ती बुद्धांच्या स्वतःच्या आयुष्यातील एका वास्तविक संघर्षाचं, एका वैयक्तिक शत्रुत्वाचं प्रतिबिंब बनते.
आणि याच प्रश्नावर विचार करायला ही कथा आपल्याला भाग पाडते. या कथेच्या प्रकाशात विचार करा, आपलं घरचं मैदान कोणतं आहे, आपली खरी शक्ती कुठे आहे, आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे आपल्या आयुष्यातलं ते परकक्षेत्र कोणतं आहे. मग त्या वाईट सवयी असोत, नकारात्मक विचार असोत किंवा चुकीची संगत असो, जे टाळायलाच हवं. याचं उत्तर शोधणं आणि आपल्या मैदानात ठामपणे उभं राहणं हाच या हजारो वर्ष जुन्या कथेचा खरा आधुनिक धडा आहे.